नमस्कार, मी प्रिया पाटील. मी आज आली आहे मस्जिदला. इथे रविवारचा बाजार भरतो आठवड्याचा. तर आपल्याला इथे पाहायचं जाऊन कडधान्य, सुकं खोबरं वगैरे. चला आता आपण बघूया. सुरुवात बघा कडधान्यापासूनच आहे. हा संपूर्ण मार्केट भरतो रविवारचा. पाहूया आपण जाऊन कसे कडधान्य आहे, सुकं खोबरं वगैरे. पाहू शकता मार्केट स्टेशनच्या आधी जवळच आहे. उतरलात ना मधल्या ब्रिजवरनं तर बाजूलाच लागतो मार्केट हा. सुरुवातीलाच कडधान्य, तांदूळ वगैरे घेऊन बसले आहेत. आपण जाऊन विचारूया कसे कडधान्य आहेत, कसे किलोने वगैरे. ज्वारी पण आहे. ज्वारी आहे ना,
जवारी पैंतीस रुपये दिए,
पस्तीस रुपये किलो.
पैंतीस रुपये डब्बा
हां, पैंतीस रुपये डब्बा आहे.
और चालीस रुपया जवारी।
हा बघा ज्वारी पण आहे चाळीस रुपये किलो.
ये पैंतीस रुपये दिए मकाई का टुकड़ा।
पैंतीस म्हणजे पस्तीस रुपये किलो आहे. आणि गहू कसे आहेत?
और चालीस रुपया गेहूँ, चालीस रुपये गेहूँ सीवल है,
चाळीस. कोणचा आहे?
सीवल सीवल।
चाळीस रुपये किलो गहू आहे. आणि तांदूळ पण आहे,
एक शंभर रुपये दिए,
शंभर रुपये किलो तांदूळ आहे. हा बघा असं तुम्हाला माप भेटणार.
बाजूला पन्नास दिए, वो पैंसठ रुपये दिए, पासष्ट रुपये।
हे पस्तीस रुपये भेटणार तुम्हाला हा माप. तुम्ही पाहू शकता हा माप पण. राजमा, राजमा कसा आहे?
राजमा एक सौ दस रुपये दिए, एक सौ बीस, एक सौ रुपये दिए।
एकशे दहा, एकशे वीस, शंभर रुपये.
नहीं नहीं शंभर रुपये।
हा शंभर रुपये भेटणार तुम्हाला. सफेद वाटाणे पण आहेत.
ये साठ रुपये दिए, अस्सी रुपये।
हे बघा, हे ऐंशी रुपये आहे चणे. डाळ पण आहे.
दाल साठ रुपये दिए, हिरवे वाटाणे एक सौ दहा,
असे कडधान्य आहेत. डाळ कशी?
साठ रुपये दिए, एक सौ दहा दिए,
ही साठ रुपये किलोने भेटणार. आणि हे एकशे दहा रुपये सब हिरवे वाटाणे आहेत.
अस्सी रुपये चने दाल।
चण्याची डाळ ऐंशी रुपये किलो चण्याची डाळ. आणि चवळी
ये चौलीस सत्तर रुपये दिए, वो चौली अस्सी रुपये दिए।
हे काय मिक्स आहे का?
हाँ ये थोड़ा लाल वाला भी है उसके अंदर,
आणि शिजणार वगैरे ना व्यवस्थित? हा शिजणार ना?
ये अस्सी वाले। हाँ बनेगा अच्छा बनेगा।
हा हे बघा चवळी पण आहे. का चवळी कशी?
ये सत्तर रुपये दिए,
सत्तर रुपये किलो चवळी आहे.
और अस्सी वाली भी है, सौ वाली भी, एक सौ बीस वाली भी है।
हे बघा जसे तुम्ही घ्याल तसे. ऐंशी वाली पण आहे. ही बघा मूग पण आहे.
मूंग शंभर रुपये।
तुरीची डाळ आहे ना ही?
हाँ वो एक सौ दहा दिए, एक शंभर रुपये दिए।
कशी ही तुरीची डाळ? एकशे दहा आणि शंभर रुपये आहे. ही बघा ही शंभरला दिली आणि एकशे दहाला.
ये मूंग दाल दोनों शंभर रुपये दिए।
काबुले चणे पण आहेत. आणि साबुदाणा कसं हिला?
ये साठ रुपये दिए।
साठ रुपये किलो साबुदाणा. हे बघा साबुदाणा.
शेंगदाणे शंभर रुपये दिए।
शेंगदाणे शंभर रुपये दिले. पाहू शकता असे कडधान्य आहेत. आपण खूप मोठा मार्केट भरतो रविवारचा. पाहू शकता मार्केट. इथे पण कडधान्य आहेत आईंकडे. हे बघा शेंगदाणे कशी शेंगदाणे आजी? शंभर रुपये किलो शेंगदाणे आहेत.
का डाळ पण आहे. ही डाळ तुरीची आहे ना? मिक्स आहे, वाटाणे डाळ कशी? चाळीस रुपये किलो आहे. इथे पण आहे साबुदाणा चाळीस रुपये किलो. मसूर आहेत, मसूर पण चाळीस रुपये किलोने आहे. मापाप्रमाणे तुम्हाला भेटणार. डाळ पण आहे. बघा, मूग, मुगाची डाळ कशी? नव्वद रुपयाला आहे. हे बघा, सगळं मापाप्रमाणे भेटणार तुम्हाला इथे. छान असं डाळ आहे. कडधान्य, बरेच प्रकारचे कडधान्य इथे भेटतील तुम्हाला. पावटे पण आहे, तर कोण पावटे खात असेल तर पावटे पण आहे. शंभर रुपये किलो पावटे आहेत. काबुले चणे पण आहेत इथे. छोले आहेत. आणि मूग कसे? शंभर रुपये किलो मूग आहेत. हे बघा, मस्त असे मूग आहेत.
दिया दिया ना.
आणि हा फक्त रविवारचाच मार्केट भरतो. हा रविवारी सकाळी आलात ना की हा असा खूप मोठा मार्केट असतो. सात वाजल्यापासून सुरू असतो मार्केट. आता आपण पुढे पण जाऊन पाहूया. सगळे गरम मसाल्याचे पॅकेट आहेत. ताई कसे गरम मसाल्याचे पॅकेट? पन्नासचे तीन आहे, कोणतेही घ्या. इकडे पण आहे तेजपत्ता वगैरे, कलर मुलांसाठी ड्रॉइंग कलर्स वगैरे हे सगळं इथे भेटून जाईल तुम्हाला. कसं सुकं खोबरं? दोनशे रुपये सुकं खोबरं. किती? सात आठ असतील ना? एक किलो सात आठ वाटे बसले आहेत एक किलो मध्ये. हे बघा, गरम मसाल्याचं पॅकेट कसं ताई? पन्नास रुपये गरम मसाल्याचं पॅकेट आहे.
साठ आहे, धनिया वीस आहे, मोहरी तीस आहे.
जिरा किती? साठ रुपये जिरा पॅकेट आहे. हे बघा, हे जिरा पॅकेट आहे साठ रुपये. आणि राई तीस रुपये राई आहे. काजू बदाम पण आहेत, मिक्स फ्रूट. हे बघा, मिरी पण आहे. या ताईकडे
दोनशे किती?
गुळ कसं आहे? गुळ
हे शंभरला तीन आहे.
शंभरला तीन आहे.
सौ का तीन है, सौ का तीन.
हे बघा, हे शंभरला तीन आहे गुळ. मस्त असं गुळ आहे, तुम्ही पाहू शकता गुळ पण. तेलाची पिशवी कशी आहे? एकशे तीसची एकशे वीस. ताई दाखवा ती तेलाची पिशवी एक काढून. एक लिटर आहे ना पूर्ण? हे बघा, एकशे एकशे वीस लावणार ना? एकशे वीस लावणार. हे बघा, पूर्ण एक लिटर आहे.
किलो आहे काय?
एक सूर्यफूल टाईप मध्येच आहे. अशी कंपनी तर तुम्हाला मी नाही सांगू शकत आहे, ती कंपनी ब्रँड वगैरे असं काही नाही आहे. ब्रँड घ्यायचं तर डिमांडमध्ये.
चण्याची डाळ पण आहे, पंचवीस रुप पन्नास रुपये किलो डाळ आहे. दादाकडे साखर पण आहे. साखर काय हे पॅक केलं का दादा? रवा आणि रवा आणि साखर कशी आहे?
साखर पॅक करेला एक चाळीस रुपये. चाळीस रुपये.
चाळीस रुपये किलो साखर आहे. ते असं वजन ठेवलं पण दिसत नाही व्यवस्थित.
दोनशे चाळीस रुपये.
बऱ्याच प्रकारचे कडधान्य आहे दादाकडे पण आहे. कसं आहे दादा लोणचं?
सत्तर रुपये किलो.
सत्तर रुपये किलो लोणचं आहे. कसलं लोणचं आहे? कैरी ना? कैरीचं लोणचं आहे सत्तर रुपये म्हणून. आणि मिरचीचं साठ रुपये मिरचीचं आहे.
मिरची साठ रुपये.
नाव वगैरे नाही ना, असंच डायरेक्ट. बाम वगैरे हवं असेल तर तुम्हाला इथे भेटून जाईल, स्वस्त एकदम सगळं. बघा पुढे पण मार्केट आहे. तर आपल्याला काही इथे कडधान्य वगैरेच बघायचे होते म्हणून आपण आलो. तुम्हाला एक झलक दाखवते मार्केटची. हे बघा, इथे पण संपूर्ण असे कडधान्य आहेत. चाळीस रुपयापासून ते पन्नास रुपयापर्यंत आहेत इथे कडधान्य आणि खूप स्वस्त आहेत कडधान्य. तर विचारून घेऊया, सुट्टे मसाले ते पॅकिंगमध्ये होते. कसं जिरं पाव किलो कसं? ऐंशी रुपये पाव किलो आहेत. आणि हे गरम मसाले वगैरे तीनशे रुपये पाव किलो. तीनशे रुपये पाव किलोपासून सुरुवात आहे गरम मसाल्याची. आपल्याला मसाला वगैरे बनवायचा असेल तर आपण इथून घेऊन जाऊ शकतो. आणि सुकं खोबरं दोनशे. आणि बेडक्या मिरच्या अच्छा, ही साडेतीनशे आणि ती दोनशे साठ. अच्छा, ती दोनशे साठ जास्त, हां, कमी तिखटवाली आणि जास्त तिखटवाली पण आहे यांच्याकडे. इथे पण तेजपत्ता वगैरे आहे, बरेच मसाल्याचे प्रकार आहेत इथे. धने पण आहेत. वडी भेटणार तुम्हाला साबणाची. हे बघा, भांड्यांचा साबण आहे हा, पन्नासची सहा वडी. सर्फ वगैरेचं पण पॅकेट आहेत. हे बघा, सर्फचं पॅकेट आहे. लिक्विडवर तुम्हाला भेटून जाईल, दीडशे रुपये पॅकेट आहे पाऊच.
कैसा दिया? हाँ, साबुन.